दिवाळी आली आणि फराळ बनवायला सुरुवात झाली. तर आज आपण दिवाळीच्या निमित्ताने शेव बनवणार आहोत, तेही अगदी सोप्या पद्धतीने, अजिबात चुकणार नाही. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे एक मोठा वाटा घेतलेली आहे आणि पीठ चाळण घेतलेली आहे आणि इथे आता आपल्याला बेसन चालून घ्यायचं आहे. तर मी इथे एक पाव बेसन घेतलेली आहे. आज आपण एक पाव बेसनाची शेव बनवणार आहोत. तर बेसन चालूनच आपल्याला शेव बनवायची आहे, नाहीतर गाठी गाठी असतात बेसनामध्ये. काही वेळानंतर बघू शकता सर्व बेसन चालून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये थोडीशी हळदी पावडर, म्हणजे मी इथे अर्धा चमच हळदी पावडर टाकलेली आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ, मी इथे अर्धा चमच मीठ टाकलेली आहे. आता आपण इथे तेलाचं मोहन टाकूया. तर बघू शकता मी इथे या भाजीच्या चमच्याने 2 चमच तेलाचं मोहन टाकत आहे, म्हणजे तेल गरम करून टाकलेली आहे. तर बघू शकता आता हा तेलाचं मोहन टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर म्हणजे थोडंफार थंड झाल्यावर हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आता आपल्याला इथे पाणी टाकून भिजवून घ्यायचं आहे. तर भिजवताना अगदी जास्त घट्टही नाही आणि अगदी पातळही नाही, मीडियम भिजवायचं आहे. म्हणजे आपण पोळीसाठी भिजवतो ना त्याच्यापेक्षा थोडा सैल, म्हणजे त्याच्यापेक्षा थोडा नरम भिजवायचा आहे. तर बघू शकता या प्रकारे भिजवून घेतलेली आहे. अगदी जास्त घट्ट पण नाही भिजवलेली आहे आणि अगदी म्हणजे असं काही पातळ पण नाही भिजवलेली आहे. छान असा सैलसर भिजवलेली आहे, बघू शकता तुम्ही. तर बघू शकता मी इथे 2 भाग करून घेतलेली आहे, म्हणजे साशाच्या हिशोबाने जेवढा साशा आहे तेवढे आपल्याला हे गोळे करून घ्यायचे आहे. तर मी इथे 2 गोळे तयार करून घेत आहे. तर बघू शकता इथे हा एक तयार झालेला आहे. आता याच प्रकारे आपण हा दुसरा गोळा पण तयार करून घेऊया. तर बघू शकता आता हे दोन्ही गोळे तयार करून झालेले आहेत. आता आपण साशा घेऊया. तर बघू शकता मी हा पितळेचा साशा घेतलेली आहे आणि याच्यामध्येच आपण बनवणार आहोत. आणि हे बघा ही चकती घेतलेली आहे मीडियम साईजची, याच्यापेक्षा एक मोठी पण असते आणि याच्यापेक्षा एक छोटी पण असते. तर मी मीडियम साईजची यूज करत आहे. आणि आता आपण छान असं लावून घेतलेला आहे साशा. आता याच्यामध्ये हा बेसनाचा म्हणजे गोळा टाकून घेऊया आणि त्यानंतर आता आपल्याला हे तेलात सोडायचं आहे. तर तेल आहे ना आपल्याला मीडियम ते स्लो गॅसवर ठेवायचं आहे, अगदी फुल गॅस करायची नाही, कारण फुल गॅस जर केली तर म्हणजे आधी टाकलेला तो जळून जाणार. म्हणून आहे ना स्लो ते मीडियम गॅसवरच आपल्याला गॅस ठेवायची आहे, अगदी फुल ठेवायची नाही आहे. आणि या प्रकारे टाकून घ्यायचं आहे जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे.
सर्व टाकून घेतलेलं आहे. आता दोन्ही बाजूने अलटून पलटून छान असं फ्राय करून घ्यायचं आहे मीडियम गॅसवरच. काही वेळानंतर बघू शकता छान असं फ्राय करून घेतलेलं आहे. आता हे छान अशी क्रिस्पी झालेली आहे शेव. आता आपण काढून घेऊया. तर बघू शकता किती सोपी पद्धत आहे. तर आता मी इथे शेव काढून घेतलेली आहे. याच प्रकारे सर्व शेव बनवून घेऊया. काही वेळानंतर बघू शकता सर्व शेव बनवून झालेली आहे. बघू शकता तुम्ही आखरीचा फेर पण मी काढून घेतलेली आहे. तर खूप सोप्या पद्धतीने अगदी परफेक्ट शेव कशी बनवायची ते मी या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.